पुण्यात गुलेन बॅरी सिंड्रोमनं थैमान घातलंय. पुण्यातील रुग्णांची संख्या शंभर पार गेली. आता या व्हायरसनं जिल्हा ओलांडत सोलापूरमध्येही शिरकाव केलाय. सोलापूरमध्ये जीबीएसचे आणखीन दोन संशयित रुग्ण आढळले. रुग्ण आढळल्यानंतर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाले. रुग्णांचे सॅम्पल महापालिकेच्या आरोग्य विभागानं तपासणीसाठी पाठवले. सोलापूर शहरात आढळलेले दोन जीबीएस संशयित आजाराचे रुग्ण सापडल्यानंतर त्यांच्यावर खाजगी हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर उपचार हे केले जात आहेत. या रुग्णांचे रक्ताचे नमुने, रुग्णांचे सॅम्पल महापालिकेच्या आरोग्य विभागानं तपासणीसाठी पाठवलेत. आढळलेल्या संशयित रुग्णांमध्ये एक रुग्ण वयोवृद्ध असून तो मूळचा सोलापूर जिल्ह्यातीलच आहे. डिसेंबर महिन्यापासून त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसरा रुग्ण हा मूळचा लातूर जिल्ह्यातील असून त्याचं वय पस्तीस वर्ष असून या रुग्णाला काही दिवसांपूर्वी सोलापुरात खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्याची प्रकृती स्थिर आहे. या दोन्ही रुग्णांमध्ये जीबीएस सदृश्य लक्षणं आढळून आल्यानं त्यांना जीबीएस संशयित महापालिका प्रशासनानं त्यांचं सॅम्पल चाचणीसाठी घेतलंय. पुण्यातून या विषाणूची बाधा झाल्यानंतर सोलापुरात रुग्णांचा मृत्यू झाल्यानं प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलंय. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची आज बैठक होते. जीबीएस रुग्णांची संख्या वाढत असल्यानं पुणे महापालिका आयुक्तांनी दोन दिवसांपूर्वी नांदेड येथील विहीर आणि अन्य ठिकाणची पाहणी केली. सिंहगड रस्त्यावर Guillain Barre syndrome G B S आजाराचे रुग्ण वाढत असल्यानं महापालिकेने अकरा ठिकाणांचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी राज्य शासनाच्या प्रयोगशाळेत पाठवलेत. त्यातील सर्व ठिकाणचं पाणी पिण्यास योग्य असल्याचा अहवालही दिलाय. पण हा आजार दूषित पाण्यामुळे होत असल्याचंही राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेच्या एन आय व्ही अभ्यासातून समोर आलेलं आहे.